वाटतं की एका बाजूला संविधानावर चर्चा होतीये आणि त्या संविधानामध्ये सत्ताधारी पक्षाबरोबरच विरोधी पक्षाचं देखील महत्त्व हे अतिशय ठळकपणे विशद केलेलं आहे. विरोधी पक्ष का असावा आणि पाच वर्षाकरता म्हणून सत्ताधीश लोकांना निवडून दिलं जातं, त्यांना काय आमरण पाटा तो दिलेला नसतो किंवा आजन्म सत्ता दिलेली नसते, पण त्या मधल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये एक अतिशय जबाबदार, एक अतिशय प्रखर आणि सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यामध्ये डोळे घालून त्यांना प्रश्न विचारणारा विरोधी पक्ष असला पाहिजे, अशा पद्धतीची संविधानामध्ये तरतूद आहे, अपेक्षा आहे. आणि म्हणून संविधानावर चर्चा, विधानसभा अध्य-, उपाध्यक्षपद आणि त्याच वेळेला विरोधी पक्षाची निवड करून या ठिकाणी विधानसभा अध्यक्ष आणि हे सरकार एक देशासमोर एक नवीन आदर्श ठेवतील अशी मला अपेक्षा आहे.
कुणाल कामरानं काल असं म्हटलेलं आहे की मी कुठल्याही परिस्थितीत माफी मागणार नाही, कारण असं मी नवीन काही वक्तव्य केलेलं नाही आहे. यापूर्वी अजित पवारांनी अशीच वक्तव्य केली होती, त्याच अनुषंगानं मी पण बोललेलो आहे, त्यामुळे मी कुठल्याही परिस्थितीत माफी मागणार नाही.
असं आहे की आपल्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होतोय. कंगना राणावत या बोलल्या होत्या, त्याबद्दल तात्कालीन सरकारनं जी भूमिका घेतली होती त्या संदर्भामध्ये विद्यमान सरकारचं मत काय आहे आणि कुणाल कामराबद्दल त्या सरकारचं विद्यमान सत्ताधीशांचं मत कसं वेगळं आहे आणि म्हणून मतांमध्ये कसा विरोधाभास आहे. आपल्या बाजूला असेल तर त्या, त्यावेळेला त्याच्यावर कायद्याचा बाडगा उजा-, उगारायचा आणि आपल्या विरोधातला असेल तर त्यावेळेला मात्र त्याला तत्व आणि निष्ठा शिकवायच्या. आणि म्हणून सत्ताधाऱ्यांची ही दुहेरी भूमिका आहे, या निमित्तानं महाराष्ट्राच्या समोर येते. पण आपण बघितलं असाल, कुणाल कामरा यांनी जे वक्तव्य केलं त्याला जगभरातून समर्थन मिळतंय, त्याला जगभरातून लोक त्याचा सपोर्ट करतायत. माझी तर माहिती अशी आहे, ती चुकीची आहे की बरोबर आहे मला माहित नाही, परंतु माहिती अशी आहे की कुणाल कामराला काही लोकांनी ऑफिशियल त्यांचं जे काय हॉटेल किंवा स्टुडिओ तोडला तो पुन्हा उभा करण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक मदत देखील केलेली अशी माझी माहिती आहे. मी सांगितलं ना, त्यांनी फक्त टोपी फेकली, त्यांनी कोणाचं नाव नाही घेतलं <clears throat> आणि कुणी त्या, त्या, त्याच्यासमोर डो-, डोक्या, त्या टोपीसमोर आपलं डोकं पुढं करायची ह्यांना गरजच काय होती, आणि म्हणून ते केलं ह्यांनी.
कोरटकरनं आज कोल्हापुरामध्ये
काही काही शिवसैनिक हे काही शिवसैनिक कामराच्या शोधासाठी तिकडे तेलंगणाला गेल्याचं देखील कळत आहे.
हा.
तामिळनाडूला
तामिळनाडू, सॉरी.
कामराच्या शोधाला मग तो शोध मिळाला का त्यांना?
हा.
मला वाटतं तो प-, मला असं वाटतं की कामरा पळालेला नाही. कामरानं स्पष्टपणे सांगितलेलं आहे मी माफी मागणार नाही. कामरानं सांगितलंय मी काही चुकीचं मी केलेलं नाही, मी कॉमेडियन आहे, एक विडंबनात्मक मी काव्य केलं, ते माझं काव्य करणं हा माझा अधिकार आहे.
कोरटकरला ताब्यात घेण्यात आलेला आज कोल्हापुरात त्याला सादर केलं जाणार आहे, परंतु कोल्हापूरकरांनी इशारा दिलेला आहे की आज कुठल्याही परिस्थितीत त्याला चांगला चोप दिला जाईल. शिवप्रेमींनी असा इशारा दिलेला आहे. आपली यावर काय प्रतिक्रिया?
असं आहे की कोरटकरासारखा चिल्लर माणूस, असं सत्ताधारी म्हणाले, मी नाही म्हणत, चिल्लर माणूस देशांच्या देशाच्या पंतप्रधानांना भेटताना फोटो, देशाच्या गृहमंत्र्यांना भेटतानाचे फोटो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटतानाचे फोटो, असा चिल्लर माणूस त्या ठिकाणी तामिळनाडूपर्यंत पळून जाऊ कसा शकतो? आता एक सध्याच्या परिस्थितीमध्ये होम डिपार्टमेंटची, गृह खात्याची एक नवीन खासियत समोर येते. कुणीही काही केलं तर त्याला शोधण्याकरता शंभर पथकं, पन्नास पथकं, दीडशे दीडशे पथकं, पन्नास शंभर अशी पथकं जाहीर करायची आणि ज्याला शोधायचा तो सापडतो कुठे? आपण बघितलं असाल की शिवाजी महाराजांचा पुतळा जो मालवणमध्ये राजकोटवरचा पडला, त्याला शोधण्याकरता पथकं इतकी नेमली गेली, तो सापडला कुठे? जिथे राहतो तिथेच, कल्याण डोंबिवलीमध्ये. अक्षय शिंदेला शोधण्याकरता एवढी पथकं त्या ठिकाणी नेमली गेली, तो सापडला कुठे? तिथेच. त्या ठिकाणी वाल्मिक कराडला शोधण्याकरता एवढी पथकं नेमली गेली, तो सापडला कुठे? तर तो स्वतःच पुण्याला सीआयडीच्या ऑफिसमध्ये आला. त्याच पद्धतीनं हा कोरटकर याला शोधण्याकरता प-, पथकं नेमली गेली आणि तो आरामामध्ये तामिळनाडूच्या रेल्वे स्टेशनवर सापडतो किंवा विमानतळावर सापडतो, ही सगळं तेलंगणाच्या तेलंगणाच्या सापडतो. ही सगळी परिस्थिती संशयास्पद आहे.
सर, आतापर्यंत
परिणय फुके म्हणतायत की काँग्रेसच्या एका माणसानं, एका नेत्यानं कोरटकरला आश्रय दिला आणि म्हणून तो तेलंगणामध्ये.
नेत्याने
ठीक आहे, परंतु तुमचं सरकार करतं काय एवढी पथकं नेमून? उठसूट काँग्रेसच्याकडे नाही तर विरोधी पक्षाकडे बोटं दाखवायची आणि आपलं पाप झाकायचं, ही काही पक्षाला आता सवयच लागून गेलेली आहे.
सर
अमोल मिटकरी म्हणतायत की कोरटकर आणि नागपूर पोलिसांचे काही हितसंबंध होते आर्थिक, त्यामुळेच ते आता एक महिना पळू शकले.
आणि कन्नमवार नावा कन्नमवार नावाचा एक पी I जो आहे तो चंद्रपुरामध्ये कोरटकरची बरदास्त ठेवत होता, असं आता विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा माहिती दिली.
ज्या असं आहे की विजय वडेट्टीवार बोलले किंवा हे विजय वडेट्टीवार विरोधी पक्षाचे आहेत, परंतु आमचे अमोल मिटकरी बोलले सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि अमोल मिटकरी त्यातल्या त्यात सत्य बोलण्यामध्ये, खरं बोलण्यामध्ये धाडशी आहेत, ते धाडस दाखवतात. ते ज्या अर्थी म्हणतात की कोरटकरला अशा पद्धतीनं नागपूरमधून काहीतरी मदत मिळते, त्यामध्ये त्याच्यामध्ये मोठं तथ्य असण्याची शक्यता आहे.
सर आता शेवटचे दिवस आहेत अधिवेशनाचे आणि विरोधी पक्षनेते पदासंदर्भात अजून झालं सर.
तो असं लवकर सापडणारच नाही. मी मगापासून अनेक उदाहरणं दिली की शंभर पथकं नेमायची, दीडशे पथकं नेमायची आणि सोयीनुसार प्रत्येकानं हजर व्हायचं, हे आता महाराष्ट्रामध्ये नवीन फंडा सुरू झालेला आहे. त्यामुळं कधी कोणी हजर व्हायचं आणि कधी कोणी भेटायचं आणि कधी कोणी फरार व्हायचं हे सगळं आता ठरवूनच होतंय, अशी प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे.
सर, या- यालाच यालाच अ, उद्देशून एक दुसरा प्रश्न असा आहे की जसं तुम्ही म्हणालात की कधी कोणी हजर व्हायचं असा तुम्ही आरोप केलेला आहे, पण याच्यामुळे मुंबई पोलिसांचं, महाराष्ट्र पोलिसांचं नाव खराब होतंय का?
पोलिसांच्या ताब्यात असलेल्या बोक्याला
एक दुसरी गोष्ट, अ, गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणतायत की कुणाल कामरानं जर माफी मागितली नाही तर त्याच्यावर कडक कारवाई होईल.
हे मी सांगितलं मगाशी, हा प्रश्न विचारून झाला मगाशी. विरोधक आपल्या विरोधातला बोलला तर कारवाई होईल आणि आपल्या बाजूचा विरोधकांना बोलला तर त्याचा सन्मान होईल. ही आता राज्यामध्ये परिस्थिती निर्माण आहे. म्हणजे यांच्या बाजूच्या लोकांनी विरोधकांच्यावर काही बोलवलं बोललं तर त्याचा सन्मान होतो आणि विरोधकाच्या बाजूने यांना कोण काय बोललं की त्यांच्यावर कारवाई होते. अशी विचित्र परिस्थिती महाराष्ट्र आज अनुभवतोय आणि त्याची ती सगळी उदाहरणं आहेत.
बोक्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते, तो ताब्यात आहे पोलिसांच्या आणि त्याला तिथे व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याची माहिती.
बोक्या की खोक्या नाही, म्हणजे खोक्या बोक्या डोक्या असं आहे की वाल्मिक कराडचं घर तोडलं नाही, संतोष देशमुख असल्यामुळं त्यांच्या मारेकऱ्यांची घर तुटली नाहीत, परंतु खोक्याचं मात्र घर तुटलं.
खोक्या खोक्या
मला त्याची काही दया येण्याचं किंवा त्याची काळजी घेण्याचं कारण नाही. त्यामुळं त्याची घरं दारं तोडून त्याच्याकडून काय वदवून घेतलंय म्हणून त्याला ट्रीटमेंट दिली जात असेल मला माहीत नाही, पण निश्चितपणे काहीतरी त्याच्याकडून वदवून घेतलं गेलं असावं.
फहीम खानचं पण घर तोडण्यात आलं का? फहीम खान नागपूरच्या.
फहीम खानचं तोडण्यात आलं, मालवणचं आज तुम्ही बघितलं असाल, मालवणचं घर तोडलं, कपोल कल्पित कपोल कल्पित. आपली इंडिया जिंकली, आपला भारत देश जिंकल्यानंतर त्यांनी पाकिस्तानच्या घोषणा दिल्या. कुठे दिल्या? मालवणमध्ये दिल्या. मालवणमध्ये मुस्लिम समाज कुठे आहे? आज सध्या जे स्वतःला कोणतरी समजतात त्यांच्या एरियामध्ये या घोषणा दिल्या जातात. सगळ्या ह्या गोष्टी कपोल कल्पित आहेत. देशामध्ये आणि राज्यामध्ये द्वेषाचं राजकारण, द्वेषाचं वातावरण जाणीवपूर्वक निर्माण करणं हे सगळं वातावरण सुरू आहे. खरं सांगायला गेलं तर आजचा दिवस.